महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई आली आहे ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडीचे स्वरूप बदलणार, 52 कोटी 25 लाखाचा निधी, हिरकणी कक्षही उभारणार. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे जिल्ह्यातील 385 अंगणवाड्यांना जागा नसल्याने व्यायामशाळा, समाज मंदिरासह ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये चालवल्या जात आहेत. यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने नवीन अंगणवाड्या इमारतीचे बांधकाम, जुन्या इमारतीचे नूतनीकरण, हिरकणी कक्ष उभारणीसाठी 52 कोटी 25 लाखाची मागणी जिल्हा नियोजन समितीकडे केली आहे. जिल्ह्यात 4395 अंगणवाड्या असून जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत चालवल्या जात आहेत. गेल्या काही वर्षापासून 385 अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत नसल्याने त्या इतर जागेत सुरू आहेत. तसेच अनेक अंगणवाड्याच्या इमारती जुन्या झाल्या असून त्यांचे डागडुगीचे करणे गरजेचे आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. त्यात 60 नवीन अंगणवाडी इमारतीच्या बांधकामासाठी, 85 अंगणवाडीच्या इमारतीच्या दुरुस्तीसह 500 अंगणवाड्यामध्ये खेळाचे साहित्य आणि अंगणवाड्याभोवती संरक्षण भिंत आणि 108 प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात हिरकणी कक्ष उभारण्यासाठी पुणे जिल्ह्यातील नव्याने 130 अंगणवाडीचे बांधकाम करण्यात येत आहे. त्या बांधकामाची रचना एकसारखी असावी, त्याच पॅटर्ननुसार सर्व ठिकाणच्या अंगणवाड्या बांधणे अपेक्षित आहे. याबाबत बांधकाम विभागानं त्या बांधकामाची जबाबदारी घेणे आवश्यक आहे. त्या पॅटर्ननुसार बांधकाम झाले नाही तर त्या संबंधित ठेकेदाराला पैसे अदा केले जाणार नाहीत. जामसिंग गिरासे, उपकार्यकारी अधिकारी, महिला व बालकल्याण. नव्याने बांधकाम येणाऱ्या अंगणवाड्याचा आकार, रंग एकसारखा असावा असे नियोजन केले आहे. जिल्हा नियोजन समितीकडे 52 कोटी रुपयाची मागणी केली आहे. नव्याने बांधकामामुळे अंगणवाडीचे स्वरूप बदलणार आहे.